दोन हजार चार सालापूर्वी खडकवाडीची परिस्थिती शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात नेमकी काय होती आणि आज दोन हजार वीसच्या नंतर किंवा पंधराच्या नंतर खडकवाडीच्या शेतीच्या पाण्याची परिस्थिती काय आहे, एवढा एक प्रश्न खडकवाडीतल्या मतदारांनी स्वतःला विचारायचा. पण एक असाल तर तुम्हाला शंभर टक्के रिक्षाचंच बटन दाबावं लागेल. मला गावागावातल्या छोट्या छोट्या प्रश्नांची जाणीव आहे, त्यामुळं इथं काही बाहेर भेटले, दाखवलं तोंड मला, आत नाही येऊ शकलो. अडचणी मी समजू शकतो प्रत्येकाची. माझं असं मत आहे की माझ्या व्यक्तिगत अडचणीपेक्षा जी अडचण महत्वाची आहे. आज इतका विस्कळीत झालेला महाराष्ट्र आपण सर्वजण पाहतोय, म्हणजे मी बघतोय, तुम्ही किती बघता मला माहिती नाही. या महाराष्ट्रामध्ये कोण सुरक्षित आहे असा जर प्रश्न आपण स्वतःच्या मनाला विचारला तर मला नाही वाटत आपल्या महाराष्ट्रामध्ये आज कोणी सुरक्षित आहे. म्हणून मला काही ठिकाणी लोकांनी प्रश्न विचारला की तुम्ही अपक्ष का उभे राहिले, तुम्हाला कोणत्याही पक्षाने तिकीट दिलं असतं. आले होते की फोन मला, उद्या सकाळी ज्यांची पारनेर तालुक्यात सभा आहे त्यांचाही फोन आला होता मला, जेवायलाच बसलो होतो मी आठ सव्वा आठ. त्यामुळे मला आता अनेक वर्ष त्या सभागृहामध्ये एकमेकाची संगत असल्यामुळं मित्र सगळेच, पण मी त्यांना सांगितलं की तुमचं जे काही महाराष्ट्रामध्ये तुम्ही खेळखंडोबा केला याच्यामध्ये सामान्य माणूस भरडला गेला हे तुमच्या लक्षातच आलं नाही. ज्यांच्या हातामध्ये आपण राज्याची सत्तेची सूत्र देतो त्या राज्याच्या प्रमुखानं महाराष्ट्रातल्या किंवा त्या राज्यातल्या बारा कोटी जनतेच्या जीविताचं, आपल्या जीविताचं आणि आपल्या मालमत्तेचं रक्षण करायचं ही भारतीय राज्यघटनेनं त्या पदावर सोपवलेली जबाबदारी.
पारनेर नगरला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेणार. रिक्षा या चिन्हासमोरील बारा नंबरचे बटन दाबून विजयराव भास्करराव औटी यांना प्रचंड मतांनी विजयी करा.